जरांगे नावाच्या बुजगावण्याकडून आमचं आरक्षण संपवलं जातंय, एकनाथ शिंदेंनी आमच्या जीवनात माती कालवू नये, लक्ष्मण हाके. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आत्ताच्या मुख्यमंत्र्यांकडून आरक्षण संपवण्याचा घाट घातला जात आहे, असा गंभीर आरोप ओबीसी आरक्षण आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांनी केला. आम्ही अठरा पगड जातीतील लोकांना एकत्र करण्यासाठी आंदोलन करत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांची मिलीभगत आहे, असा खळबळजनक आरोप हाके यांनी केला. ते गुरुवारी वाशिममध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी लक्ष्मण हाके यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. तानाजी सावंतसारखे मंत्री जरांगेंच्या उपोषणाला भेट देऊन मी मराठा म्हणून आलो असे बालिश वक्तव्य करतात. आपण बारा करोडचे जनतेचे मंत्री मुख्यमंत्री आहात हे विसरून जात आहे. मुख्यमंत्री शिंदे यांचं सरकार ओबीसींना डावलत आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. बेकायदेशीररित्या कुणब्यांच्या नोंदी करून ओबीसीचे आरक्षण संपवण्याचा घाट या मुख्यमंत्र्यांच्या संरक्षणात महाराष्ट्रात घातला जात आहे, याची आम्हाला खंत वाटते, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे.
वीस हजार लोक आम्हाला आडवे येत आहेत. आम्ही आमच्या नियोजित कार्यक्रमाच्या आम्ही चार तास लेट चाललेलो आहोत. यावरून तुमच्या लक्षात कल्पना आली असेल की ओबीसी भटक्या विमुक्तांच्या मनामध्ये जो आक्रोश आहे, ज्या वेदना आहेत, जी भावना आहे, या मायबाप सरकारच्या कानापर्यंत गेला पाहिजे. या सरकारला सरकारनं कुठेतरी यावरती भूमिका घेतली पाहिजे असं वातावरण आहे.
अधिवेशन सुरू आहे, काय वाटतं, सरकार पॉझिटिव्ह आहे का? सगळे सोयऱ्या संदर्भात काय भूमिका असणार आहे तुमची याच्या पुढे, इथून पुढे?
सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशासंदर्भात या महाराष्ट्रामधला ओबीसी त्यांना ओबीसी त्यांना विरोध करेल. सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश हा ओबीसी सहन करणार नाही. आणि अलीकडच्या कालावधीमध्ये कुणब्यांच्या ज्या चोपन्न लाख नोंदी झालेल्या आहेत, या नोंदींच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये भव्य दिव्य असं मोठं आंदोलन लोकशाही मार्गाने उभं केलं जाईल.
प्रत्येक सभेमध्ये तुम्ही सरकार विरोधात कठोर भूमिका घेतायत, काय वाटतं, सरकार सरकारवर भरपूर टीका होत आहे तुमच्या माध्यमातून?
सरकारवर आमचा भरोसा नाही. सरकार म्हणते आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि दुसऱ्या बाजूला जरांगे म्हणतायत की आम्ही ऑलरेडी कुणब्याच्या नोंदीद्वारे ओबीसीच्या आरक्षणात घुसलोय, ऐंशी टक्के घुसलोय आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही शंभर टक्के घुसणार आहोत. ओबीसीचं आरक्षण संपलं ना, जर मराठा ओबीसीच्या आरक्षणामध्ये आला तर बलोता टिकेल, आलुतेदार टिकतील, भटक्या विमुक्त जाती जमाती टिकतील, त्यांची पोरं मराठा समाजाच्या तरुणांच्या कॉम्पिटिशनला उतरतील का? कारण शिक्षण संस्था त्यांच्या आहेत, नोकऱ्या देणारे ते आहेत. लॉ मेकिंग आणि लॉ इम्प्लिमेंटेशन, कायदा बनवणारे आणि कायदा अंमलात आणणारी माणसं, शासनकर्ती जमात कोण आहे? आणि मग शासनकर्ती जमात जर मागास होत असेल तर मग पुढारलं कोण?
बलुता पुढारला, ओबीसी पुढारला, ओबासी ओबीसीनी कारखानदारी चालवली, O B C return return again and again निवडून येतात, आमदार खासदार होतात. ओबीसीनी महाराष्ट्र हातात घेतलाय, ओबीसीनी महाराष्ट्र वेठीस धरलाय, ओबीसीनी जाळपोळ केली, आंदोलनं केली, काय केलं नक्की ओबीसीनी? या प्रश्नाचं उत्तर आताच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं, अन्यथा तुम्ही जी शपथ घेतली बारा करोड जनतेचं दायित्वाची, तुम्ही ही शपथ विसरलाय, तुम्ही घटनेचा द्रोह करताय, तुम्ही कायदा भंग करताय, अशी आमच्या ओबीसीच्या तरुणांची भावना आहे.
तुम्हाला सरकार दबावामध्ये आहे का?
शंभर टक्के. हे बघा, मुख्यमंत्री हे मराठा समाजाच्या म्हणजे स्वजातीय आंदोलनांना रेड कार्पेट घालतात आणि ओबीसी बहुजनांच्या आंदोलनाकडे फिरकत सुद्धा नाहीत. काय म्हटलं पाहिजे आम्ही त्यांना? मग आम्ही त्यांची रयत नाही आहोत का? आम्ही त्यांना मतदान केलं नाही का? पन्नास साठ साठ टक्के लोकांचा तुम्ही मताचा अधिकार काढून घेतला काय? आम्हाला तुम्ही एवढं गृहीत धरता, आम्हाला वेड्यात करता, आम्ही कसं म्हणावं तुम्ही आमचे आहात? नाही विश्वास अजिबात नाही.
उप उपमुख्यमंत्री devendrafadnavis तर म्हणतात ओबीसी आमचा डीएनए आहे.
डीएनए असेल तर पुढे यावं आणि खरं काय ते सांगावं की नक्की ओबीसीचं चाललंय काय, झालंय काय ओबीसीचं, द्यावं उत्तर.
Bureau report, S B N Marathi, Washim.